महाराष्ट्राचे सुपुत्र, समाजकार्याचे प्रेरणास्थान आयुष्यमान माननीय संजय शांताराम जगन्नाथ जाधव यांना भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. निवकणे, ता. पाटण, जि. सातारा येथील हे अवलिया व्यक्तिमत्व येत्या जून 10 रोजी यशवंतराव चव्हाण केंद्र, नरिमन पॉइंट, मुंबई येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार स्वीकारणार आहेत. त्यांच्या या गौरवशाली यशाबद्दल त्यांचे मित्रमंडळी, हितचिंतक, सर्व समाजबांधव, आप्तेष्ट, नातेवाईक आणि पाटण तालुक्यातील ग्रामस्थांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कार्याचा मागोवा: एक शब्दांकन. धम्ममित्र विजय राजाराम भंडारे सर यांच्या शब्दांतून आयु. संजय जगन्नाथ जाधव यांच्या कार्याचा मागोवा घेणारा हा वृत्तांत. दुर्गमतेतून उभी राहिलेली जिद्द. सातारा जिल्ह्यातील दुर्गम डोंगरकपारीत वसलेले निवकणे हे गाव. पूर्वी या गावाकडे जाण्यासाठी पायी, गुडघाभर चिखलातून वाट काढत जावे लागे. केरळ ते मणदुरे आणि निवकणे असा हा रस्ता. तिन्ही बाजूंनी डोंगररांगा आणि गावाकडे जाणारी ती एकमेव पायवाट. अशा प्रतिकूल परिस्थितीत संजयराव जाधव यांचे प्राथमिक शिक्षण निवकणे येथे, पुढील शिक्षण धारेश्वर दिवशी माध्यमिक विद्यालयात आणि महाविद्यालयीन शिक्षण पाटण येथे झाले. वडील जगन्नाथ जाधव, ज्यांना आदराने आबा म्हणून ओळखले जाई, त्यांनी अपार कष्ट आणि मेहनतीने संजयरावांना शिक्षण दिले. आबा हे अशिक्षित असले तरी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीतील एक एकनिष्ठ आणि सच्चे कार्यकर्ते होते. प्रामाणिकपणा, कष्ट करण्याची वृत्ती आणि समाजकार्याची प्रेरणा त्यांना आबांकडूनच मिळाली. बाबासाहेबांच्या शिकवणीचा वारसा. आबा हे आदर्श शेतकरी आणि शेतमजूर होते. त्यांच्या शेतात नाचणी, वरी याशिवाय भात आणि दुसरे पीक येत नव्हते. अशा हलाखीच्या परिस्थितीत त्यांनी आपल्या मुलांना शिक्षण दिले. ज्येष्ठ चिरंजीव असणारे संजयराव जाधव उदरनिर्वाहासाठी मुंबईत स्थिरावले असले तरी गावाकडेही त्यांची कुटुंबाची आणि समाजाची जबाबदारी होती. बालपणी मिळालेले शिक्षण, वडिलांचे संस्कार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, तो पिणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, या तत्वाचे त्यांनी आत्मसात केले. मोडेन पण वाकणार नाही, शिका, संघटित व्हा आणि अन्याय झाला तर संघर्ष करा, या बाबासाहेबांच्या शिकवणीने ते प्रेरित झाले. जगत शांतीची स्थापना आणि समाजकार्य. प्रतिकूल परिस्थितीत प्राथमिक शिक्षण घेऊन मुंबईला गेलेल्या संजयरावांनी गावाकडे समाजाबद्दल काम करण्याची आपली ईर्ष्या कधी सोडली नाही. त्यांनी छोट्याशा घरातून, झोपडीतून अगदी पालापासून महालापर्यंत बंगला उभारला आणि आपल्या घराला जगत शांती असे नाव दिले. खरोखरच जगत शांती प्रतिष्ठानमार्फत त्यांनी निवकणे गावातच नव्हे तर केरा विभाग, पाटण तालुका आणि तारळे भागांमध्ये विविध उपक्रम राबवून सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग नोंदवला. जगत शांती प्रतिष्ठान आणि धम्मदीप बौद्धजन मंडळ, निवकणे या सामाजिक संस्थांमार्फत त्यांनी बौद्ध विकास सेवा संघातही सहभाग नोंदवला. दशकाहून अधिक काळ चाललेले समाज प्रबोधन. बौद्धजन विकास मंडळ, निवकणे यांच्यामार्फत त्यांनी महापुरुषांच्या जयंतीनिमित्त अंधश्रद्धा निर्मूलनाचे प्रयोग, प्रात्यक्षिके, सर्वधर्मीय विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा आणि भाषण स्पर्धा घेतल्या. तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यक्रम, विविध वक्त्यांची भाषणे, व्याख्याने आणि प्रबोधने आयोजित करून गेल्या दशकात त्यांनी समाजजागृतीचे काम केले आहे.
मदतीचा हात. कोविड-19च्या काळात त्यांनी समाजबांधवांना, विशेषतः सामान्य कुटुंबातील लोकांना घरापर्यंत पोहोचून मदत केली. रेशनिंग वाटप, दैनंदिन गरजेच्या वस्तूंचे वाटप त्यांनी अनेक ठिकाणी जाऊन केले. अतिदुर्गम अतिवृष्टी आणि महापुरासारख्या नैसर्गिक आपत्तींमध्येही त्यांनी लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली आणि त्यांच्या कुटुंबियांना मदतीचा हात दिला. अविरत सेवाकार्य. मोफत रेशन वाटप, बिसलेरी पाणी वाटप, यात्रेकरू आणि वाटसरूंना विविध सेवा देऊन त्यांच्या गैरसोयी दूर करून त्यांना आपुलकीची भावना देत ते सतत कृतिशील काम करत आहेत. कोविड-19च्या काळात त्यांनी वाटसरूंना मोफत पाणी, अन्नदान, गरजू लोकांना स्नेहभोजन, चहापान आणि नाश्ता देऊन माणुसकीचे दर्शन घडवले. ऑन ड्युटी असणाऱ्या लोकांनाही त्यांनी आपुलकीची भावना दिली. त्यांच्या या कार्यामुळे नवीन होतकरू लोकांना एक नवीन दिशा मिळत आहे. शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रम. जगत शांती प्रतिष्ठानच्या वतीने पाटण तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, म्हावशी येथील सभागृहास रंगकाम करण्यात आले, ज्यात अनेकांनी श्रमदानाने सहभाग घेतला. मुलांच्या वक्तृत्व स्पर्धा, भाषण स्पर्धा आयोजित करून त्यांना रोख बक्षीस, प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केले. धम्मदीप बौद्धजन मंडळ, निवकणे यांच्या वतीने गेले 10 ते 12 वर्षे असे सामाजिक उपक्रम ते राबवत आहेत, ज्यामुळे समाजात एक आदर्श निर्माण झाला आहे. आबांच्या स्मृतिदिनानिमित्त विशेष उपक्रम. दरवर्षी जानेवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात त्यांचे वडील कैलासवासी जगन्नाथ सटवा जाधव उर्फ आबा यांच्या स्मृतिदिनानिमित्त 19 किंवा जानेवारी 20 रोजी संजयराव जाधव निवकणे आणि तालुक्याच्या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करतात. मोबाईलची रेंज नसताना आणि वाहतुकीची गैरसोय असतानाही जगत शांती प्रतिष्ठान आणि धम्मदीप बौद्धजन मंडळ यांच्या वतीने दरवर्षी आबांच्या स्मृतिदिनानिमित्त समाजोपयोगी कार्यक्रम राबवले जातात. यात मोफत वह्या, पुस्तके, शालेय साहित्य वाटप, गरजू विद्यार्थ्यांना दप्तर वाटप, तसेच विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व आणि निबंध स्पर्धांचे आयोजन करून त्यांना शालेय कामात प्रोत्साहन दिले जाते. या कार्यक्रमांमध्ये विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहून आबांना पुष्प अर्पण करतात आणि संजयराव जाधव यांनी राबवलेल्या उपक्रमांमध्ये सहभागी होतात. तसेच धम्मचारींचे प्रवचन, बौद्धाचार्यांचे प्रवचन आणि भंतेंना मार्गदर्शन आणि धम्मदेशना देण्यासाठी आमंत्रित केले जाते. एक आगळावेगळा सामाजिक उपक्रम राबवून समाजात एक वेगळी दिशा देत संजयराव जाधव दरवर्षी विविध उपक्रम राबवून समाजकार्य करत असतात. आदर्श माता-पिता पुरस्कार आणि आबा आधारवड. एका वर्षी त्यांनी आदर्श माता-पिता पुरस्कार देऊन अनेक मान्यवरांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते जगत शांती प्रतिष्ठानच्या वतीने केला. तसेच आबांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांनी वडिलांच्या नावाने आबा आधारवड हे पुस्तक समाजापुढे ठेवले आहे. शाल श्रीफळ न देता पुस्तक रूपाने येणाऱ्यांचा सत्कार केला जातो. या पुस्तिकेत आबांच्या जीवनाचा सारांश रेखाटला आहे, ज्यात आबांनी प्राणीमात्रांवर आणि आपल्या पाळीव प्राण्यांवर कसे प्रेम केले हे दिसून येते. राबवलेल्या कार्यक्रमांची विविध क्षणचित्रेही या पुस्तिकेत प्रकाशित केली आहेत. प्रकाश काशीकर यांनी या पुस्तकाचे लेखन केले असून विविध लेखकांनी यासाठी योगदान दिले आहे. शाहिरी प्रबोधन आणि सामाजिक संदेश.
शाहीर महावीर शिंदे यांच्या माणदेश कलामंच माणदेश भूषण मानरत्न या कलामंचातर्फे शाहिरी प्रबोधन, पोवाडा, गीतगायन, लोकसंख्या विषयक गीत, पर्यावरण विषयक गीत, स्त्री पुरुष समानता, स्त्री भ्रूण हत्या, वृक्षारोपण यांसारख्या विषयांवर पोवाडे आणि प्रबोधन गीतांच्या माध्यमातून समाज जागृतीचे काम आबांच्या स्मृती दिनानिमित्त संजयराव जाधव करत असतात. येणाऱ्या लोकांचा सन्मान चिन्ह आणि पुस्तिका देऊन गौरव केला जातो. तसेच मोफत अन्नदान करून त्यांनी समाजकार्यात आपला ठसा उमटवला आहे. शैक्षणिक विकास आणि अंधश्रद्धा निर्मूलन. एका वर्षी मुलांच्या वक्तृत्व स्पर्धा. शालेय विद्यार्थ्यांमध्ये भाषण कला विकसित करण्याच्या उद्देशाने आई आणि वडील या विषयावर वक्तृत्व स्पर्धा, कविता स्पर्धा आणि काव्य संमेलन आयोजित करून परिसरातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांचा सन्मान केला आहे. तसेच अंधश्रद्धा निर्मूलनाचे प्रयोग करून विविध उपक्रम राबवले आणि उपस्थितांना पुस्तकांचे वाटप करून स्मृतिदिन कार्यक्रम साजरे केले आहेत. पाटण आणि तारळे भागातील गरजू विद्यार्थ्यांना त्यांनी मोफत लेखन साहित्य, 10वी 12वीतील हुशार आणि गुणवंत विद्यार्थ्यांना मोफत दप्तर, पेन आणि वह्या वाटप करून मदतीचा हात पुढे केला आहे. विद्यार्थ्यांच्या प्रोत्साहनासाठीही त्यांनी काम केले आहे. तसेच धम्म शिबिरांसाठी धम्मदान देऊन सामाजिक कार्य करत असतात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराची घोषणा. संजयराव जाधव यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेऊन सामाजिक न्याय विभागाने महाराष्ट्र शासनाने त्यांना सन 2023 ते 24 करिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्याची घोषणा 6 जून 2025च्या शासन निर्णयानुसार केली आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमधून व्यक्तींची निवड केली असता सातारा जिल्ह्यातून निवड झालेल्या दोन व्यक्तींपैकी एक संजय जगन्नाथ जाधव, मुपो, निवकणे, ता. पाटण, जी. सातारा हे आहेत. दुसरे माननीय अशोक बाबूराव कांबळे, संजीवराजे नगर, गिरवी रोड, फलटण यांचीही या पुरस्कारासाठी निवड झाली आहे. अवर सचिव महाराष्ट्र शासन सुनीता गायकवाड यांनी 6 जून 2025च्या शासन निर्णयाद्वारे ही निवड नुकतीच केली आहे. त्यांच्या या यशाबद्दल समाज कल्याण आयुक्त माननीय सुनील जाधव आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सातारा यांनीही त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले असून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांचा गौरव करण्यात आला असून सामाजिक न्यायमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय संजयजी शिरसाट यांनीही त्यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन केले आहे. पाडळी विभाग बौद्ध विकास सेवा संस्था तारळे, अश्वघोष गीतमंच तारळे, अश्वघोष फाउंडेशन तारळे, राजलीला प्रतिष्ठान मरळोशी, भीम स्फूर्ती कला क्रीडा मंडळ मरळोशी, पंचशील मित्र मंडळ तारळे, तमाम पाटण तालुक्यातील बौद्ध बांधव समूह आणि सातारा जिल्ह्यातील बहुजन समाजाच्या वतीनं संजयराव जाधव यांचे खूप खूप अभिनंदन आणि कौतुक. काव्यमय अभिवादन. पाटणच्या भूमीतून, निवकणेच्या कुशीतून उगवले एक सूर्य समाजसेवेच्या ध्यासातून. संजय जाधव नाव त्यांचे, कार्याने महान झाले. आबांच्या संस्कारातून ज्ञानदीप उजळले. दुर्गम वाटा तुडवीत शिक्षणाचे व्रत घेतले. मुंबई नगरीत रमूनही गावाचे भान ठेवले. जगत शांती प्रतिष्ठान हे स्वप्न साकार झाले. अंधश्रद्धा अज्ञान सारे दूर सारून गेले. कोविड असो वा पूर, धावून गेले मदतीला. रेशनाचे वाटप केले भुकेल्यांच्या पोटाला. बाळासाहेबांच्या शिकवणी मनी रुजवून चालले. शिका, संघटित व्हा, अन्यायाला झुंजले.
आबांच्या स्मृतिदिनी आदर्श ठेवून पुढे, आबा आधारवड ग्रंथ समाजभूषण पुढे. शाहिरांचे गीत, प्रबोधनाचे बोल, समाजाच्या उद्धारासाठी अनमोल त्यांचे मोल. शिक्षण अन संस्कृती दोन्ही जपून चालले, मुलांना दिले पंख आकाशात उंच भरारी घेण्याला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार आज मिळाला. महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला. अशा या अवलिया कार्याला कोटी कोटी प्रणाम. प्रेरणा देत राहो हे कार्य, हेच अंतिम काम. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान. पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा. शब्दांकन धम्ममित्र विजय भंडारे सर, मरळोशी, तारळे, सातारा, पाटणवाले. माननीय संजयराव जाधव यांच्या या कार्यामुळे समाजाला एक नवी दिशा मिळाली आहे. त्यांच्यासारख्या अवलिया व्यक्तिमत्वाचे कार्य अनेकांना प्रेरणा देत राहो, हीच सदिच्छा. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.